नमस्कार मंडळी, आज खरं तर एक खूप वेगळा विषय आपल्याशी बोलायचा होता. वेगळा विषय म्हणजे तुळजापूरमधली एक छोटीशी वेगळी माहिती द्यायची होती. आपण सगळे तुळजापूरमध्ये येतो, आई भवानीचं दर्शन घेतो, मग इथे असलेले इतर जे मठ आहेत, इतर जी मंदिर आहेत त्यांना आपण भेट देतो. तर तुळजापूरमध्ये आज मला आल्यावरती एक वेगळ्या मठाचा परिचय झालेला आहे. तो मठ आहे 350 वर्षापूर्वीचा. ते जेव्हा मी इथं आलो, इथले जे महंत आहेत त्यांना मी भेटलो आणि त्यांनी मला या 350 वर्ष जुन्या अशा तुळजापुरातल्या मठाची माहिती दिली. ती माहिती आपण आज पाहूया. त्याआधी मित्रांनो, काल मी जसं तुम्हाला म्हणालो होतो, मी तुळजापुरात काल आल्यानंतर या 108 भक्तनिवासात राहिलो, तर त्याची थोडक्यात मी तुम्हाला आज माहिती देणार आहे.
भक्तनिवास आणि भक्तनिवासाचे भोजनालय, इथे रेस्टॉरंट केलंय त्यांनी.
मित्रांनो, काल तुम्हाला म्हणालो तसं दुपारी 4-4:30ला मी तुळजापुरात पोचलो. माझं इथं बुकिंग म्हणजे इथं राहण्याचे जे काय बुकिंग होतं ते मी ऑनलाईन केलेलं होतं, त्यामुळं मी माझी फक्त प्रिंटआउट आणि माहिती इथं घेऊन आलो. आपल्याला आपण जे बुकिंग केलेलं असतं त्याचं मोबाईलवरती असलेलं जे कन्फर्मेशन आहे ते आपल्याला इथं दाखवायचं असतं. आता मी जी खोली बुक केली होती माझ्या राहण्यासाठी ती एकट्यापुरती म्हणजे एक सिंगल बेड असलेली खोली मी बुक केली होती. याचे चार्जेस आहेत 800 रुपये आणि ह्या 800 रुपयापैकी 500 रुपये मी ऑनलाईन भरलेले होते, 300 रुपये मला इथं आल्यावरती भरायचे होते. हे 300 रुपये सोबत व्यतिरिक्त इथं आपल्याला 200 रुपये अनामत रक्कम म्हणजे सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून घेतलं जातं, ते 200 रुपये मी इथं भरले. आणि हे जे 200 रुपये जेव्हा आपण खोली सोडतो त्यावेळेस आपल्याला ही खोली तपासून पुन्हा ते आपले 200 रुपये परत करतात. अशी इथली ही प्रक्रिया आहे. ह्या ऑनलाईन पद्धतीमुळे आपल्याला आपल्या कुटुंबात किती लोक आहेत, आपल्याला किती बेडची खोली हवी, हे सगळं आपल्याला सविस्तर त्या ऑनलाईन पद्धतीतनं बुक करता येतं. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची इथली गोष्ट आहे, भक्तनिवास म्हटलं की पूर्वी एक वेगळा अनुभव असायचा, स्वच्छतेची काळजी असायची की स्वच्छता नसायची. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, 108 भक्तनिवास एखाद्या रिसॉर्टलाही लाजवेल इतकं स्वच्छ हा परिसर त्यांनी ठेवलेला आहे. पार्किंगची व्यवस्था उत्तम आहे आणि त्याचसोबत इथंच आपल्याला आता एक उपहारगृह सुरू केलं, जे आपण कालच्या भागात पाहिलं, जिथं मी रात्री जेवलो होतो. तर ही सगळी व्यवस्था एकाच भागात असल्यामुळं इथं राहणं आपलं खूप सोयीचं, सुखकर होतं. म्हणूनच मी आज सकाळी इथं आलो, ब्रेकफास्ट केला आणि आता बाहेर पडतोय.
मित्रांनो, ब्रेकफास्ट केला आता, पोहे आणि इडली सांबार खाल्लाय, 100 रुपये झालेत त्याचे. आणि आता इथून निघतोय ते घाटशीळ मंदिरात. भक्तनिवासातनं बाहेर पडलो ना आपण, हे डाव्या हाताला आपल्याला वळायचंय. 108 खोल्यांचं जे भक्तनिवास आहे त्याला लागूनच, म्हणजे अगदी लागूनच एक रस्ता आहे. त्या रस्त्याला लागून आपण आलो की साधारण 400-500 मीटरवरती हे घाटशीळ मंदिर आहे.
मित्रांनो, घाटशीळ मंदिराची खूप सुंदर अशी एक कथा आहे. असं सांगितलं जातं इथं की कृतायुगामध्ये मार्कंडेय ऋषींचं इथे एक आश्रम होतं आणि त्या आश्रमात असलेल्या जे गोधन होते त्यातली एक जी गाय होती त्या गाईच्या खुरामध्ये एक दगड अडकलेला असतो आणि तो दगड अडकल्यामुळं त्या गाईला प्रचंड वेदना होत असतात. त्या गाईच्या खुरामध्ये अडकलेला दगड मार्कंडेय ऋषी काढतात आणि तो टाकतात. ती ही जागा आहे जिथं त्यांनी तो दगड टाकला. पण या जागेला नंतर एक परत महत्त्व इतिहासात पुढं खूप मोठं महत्त्वाचं स्थान मिळतं, जेव्हा रामायणाच्या युगामध्ये प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण हे माता सीतेचं अपहरण झाल्यानंतर तिला शोधत दक्षिण दिशेकडे निघालेले असतात. त्यांना दक्षिण दिशा शोधण्यात, सापडण्यात अडचण येत असते. त्याच काळात भगवान शंकर आणि माता पार्वती हे दोघांचीही भ्रमंती पाहत असतात. त्यावेळेस पार्वती मातेच्या मनात एक विचार येतो की आज आपण सीता मातेचं रूप धारण करून प्रभू रामांची परीक्षा घेऊया की खरंच ते आपल्या पत्नीला ओळखतात का. आणि म्हणून पार्वती माता इथं सीतेचं रूप धारण करून या ठिकाणी बसते. थोड्या वेळानं जेव्हा प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण इथून जात असतात तेव्हा त्यांचं लक्ष इथं जातं आणि लक्ष जाताच प्रभू श्रीरामांच्या तोंडून सर्वात पहिले जे उच्चार येतात ते तू का आई, म्हणजे आई तू इथं का आलीस, असं ते जेव्हा पार्वतीला विचारतात तेव्हा पार्वतीला लक्षात येतं आपण जी परीक्षा घेत होतो त्या परीक्षेत प्रभू श्रीराम हे उत्तीर्ण झालेत आणि त्यांनी आपल्याला ओळखलंय. म्हणून पार्वती माता प्रसन्न होते आणि मग इथून त्यांना दक्षिणेकडे जाण्याचा जो मार्ग आहे ती दाखवते. पुढे कालांतरानं याच परिसराला तुकाई माता मंदिर किंवा तुकाई मंदिर या नावानं देखील ओळख लाभली आणि म्हणून आज इथं भाविक येतात आणि ही जी शिळा आहे या शिळेवरती तेल अर्पण करतात.
मंडळी, घाटशिळा मंदिराच्या अगदी पाठीमागं हा धावतोय हा मोठा हायवे आणि खाली या ब्रिजच्या इथनं म्हणजे आपण जेव्हा येतो ना तुळजापूरला वळतो, आपण हा हायवे सोडतो, या पुलाखालनं इथं येतो वरती, तेव्हा इथून या जागेतनं आपण जेव्हा येतो तेव्हा आपल्याला घाटातनं जे मंदिराचा कळस दिसतो ते हे घाटशीळ मंदिर आणि सुदूर पसरलेला हा धाराशिव जिल्हा. घाटशीळ मंदिरातनं याचं एक खूप सुंदर असं विहंगम दृश्य दिसतं.
इथं अजून एक असंही सांगितलं जातं की हा जो कळस आहे आपल्याला आत्ता पाहायला मिळतो, त्या कळसाच्या खाली हे जे दगडी बांधकाम आहे, हे दगडी बांधकाम छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात करण्यात आलं. घाटशीळ मंदिरात तेल व्हायला नमस्कार केला आणि मी आता इथून बाहेर पडलो ते पुढच्या ठिकाणी जाण्यासाठी. मंडळी, मी इथं जेव्हा आलो होतो तेव्हा मला इथं तुळजापुरात अजून एक 12 ज्योतिर्लिंग मठ म्हणून एक स्थान आहे, ते आवर्जून पहा असं मला इथं स्थानिकांनी सांगितलं होतं. त्याचबरोबर त्यांनी मला असंही सांगितलं होतं की तुम्ही आता भारती बुवा मठाकडे जेव्हा जाल त्या मठाच्याच वाटेवरती हे 12 ज्योतिर्लिंग मठ आहे. या मठाकडे जाणारा रस्ता खूप निमुळत्या छोट्या गल्लीबोळातून जातो. मोठी गाडी जाते तिथून, पण तुम्ही थोडं विचारत विचारत जावा म्हणजे मग तुम्हाला सापडेल.
बुवा, 12 ज्योतिर्लिंग काही मंदिर आहे हे आहे का?
ठीक आहे. हां, लई जुनं आहे ते.
आहे का? उघडं आहे का मंदिर?
उघड आहे.
जाता येतंय ना?
हो, तिथं वडाखाली गाडी उभा करायची आणि उतरून.
हा देवा, हे कुठलं मंदिर आहे?
हे बारालिंग मठ आहे, मठ.
मठ आहे का? कधीच आहे? जुना आहे का खूप? हा
हे नाही म्हणलं तरी 300 वर्षापूर्वी असतात.
300 वर्षापूर्वी.
हां, तिथं आहे, तिथं डिटेल लिहिलेलं आहे.
आतमध्ये कोण असतं इथं?
नाथपंथाचे महाराज आहेत, गादीवर असतात आहे तिथं.
आहेत का?
आता जेव्हा मला यांनी 300 वर्ष जुना मठ आहे म्हटल्यावरती मग म्हटलं आता आत जायलाच हवंय, म्हणून मग मी मठाकडे जायला निघालो.
खूप जुना असा तुळजापुरातला एक 12 ज्योतिर्लिंगाचा मठ आहे. मी इथं आलोय. शंभो.
मठामध्ये प्रवेश करताच मला समोर एक मोठं हवनकुंड दिसलं आणि तिथं काही भाविक पण आलेले होते. मित्रांनो, मी मंदिरात आलो तोपर्यंत इथली पूजा अर्चा समाप्त झालेली होती, म्हणजे सकाळची जी आरती आपण म्हणतो. आणि आता इथं जे भाविक होते ते इथले जे महंत आहेत त्यांना नमस्कार करून बाहेर निघत होते. म्हणून मग मी हीच वेळ साधली आणि इथं जे महंत आहेत त्यांना या मठासंदर्भात माहिती विचारावी असं ठरवलं. म्हणून मी त्यांच्यापाशी आलो, त्यांना विचारलं, म्हणजे त्यांना आधी सांगितलं की मी इथं पहिल्यांदा आलोय, मला याची अजिबात माहिती नाही, तर आपण मला या मठाची माहिती सांगाल का, इथं काय काय आहे? आणि हे माहिती द्यायला ते तयार झाले.
त्यांचे शिष्य नेकनाथ माई माता हे 165 वर्ष राहिले. त्यांचे अजून एक शिष्य हे दिगंबरनाथ बाबा हे 150 वर्ष राहिले तिथं सेवेला.
बर
गुरु महाराजांची समाधी इथलं आहे.
बर.
जागृत देवस्थान आहे. हे 12 ज्योतिर्लिंग. हे अष्टशेषनाई आहे. इकडे 4 शिवलिंग आहेत.
हां.
मध्ये अंबिका माता आहेत, तिकडे शंकर भगवान आहेत, मारुतीराय आहेत, साधना करतात. इकडे अष्टकाळ भैरवनाथ आहेत, ते गणेशनाथ आहेत. एक शिवलिंग तिथं आहे, ते सदैव गंगा वाहते. हे 6 शिवलिंग, हे नंदेश्वर, हे कासवनाथ.
अच्छा
पूर्वी वज्रलेप केलं नव्हतं, खंडित होतं, आता वज्रलेप केले
अच्छा. मग इथं काही उत्सव किंवा असं काय कार्यक्रम होतात?
होतो ना.
मुख्य उत्सव किंवा कधी होतात?
गोविंदनाथ बाबाची पुण्यतिथी होती, माई माताची पुण्यतिथी होती, तसं शुक्ला, तसं
मग ह्या मठाला काय नावानं ओळखलं जातं? म्हणजे काय ना,
12 ज्योतिर्लिंग.
12 ज्योतिर्लिंग.
12 ज्योतिर्लिंग मठ असं म्हणतात का?
म्हणजे स्थापना असं नाही, श्री रामचंद्र प्रभूने इथं
हे मंदिर पौराणिक आहे.
अच्छा.
बाण मारले.
पौराणिक मंदिर आहे.
बर
हे स्वयंभू जागृत देवस्थान आहे.
बर.
हां, गुप्तलिंग आहे.
अच्छा, याला गुप्त.
ज्या भक्तांना 12 ज्योतिर्लिंगचं दर्शन होत नाही ते इथं 12 ज्योतिर्लिंगचं दर्शन प्राप्त करते.
काशीच्या वैजनाथ परळीच्या सगळ्या पिंड इथं एकाच ठिकाणी.
गुरुदेव, आपलं नाव काय? आपण इथं बोले ना.
जो बोले ना.
आता आपण पाहता का इथलं सगळं व्यवस्था? नंबर सांगा तुम्ही. जर इथं जर भाविकांना यायचं असेल तर तुम्हाला संपर्क करू दे ना त्यांनी, मग तुमचा नंबर सांगता का?
सांगा. 93
93
59 875 369.
59 875 369.
तर मित्रांनो, अशी होती ही माहिती या 12 ज्योतिर्लिंग मठाची. आपल्याला जर का कधी या भागात यायचं असेल, आपल्याला जर का काही पत्ता सापडण्यास अडचण झाली तर मी आपल्याला या गुरुजींचा नंबर दिलाय, आपण यांना संपर्क करू शकता. आणि आता माझी इथून पुढच्या प्रवासाला निघण्याची वेळ झाली.
मित्रांनो, असा हा सुंदर परिसर आहे. 12 ज्योतिर्लिंग मठ आहेत. मला इथले बाबाजी भेटले, त्यांनी माहिती दिली. आपण जर तुळजापुरात येणार असाल तर भारतीबुवा मठाकडे जाणारा जो रस्ता आहे तुळजापुरातनं, थोडा निमुळता रस्ता आहे, त्या रस्त्यानं आपण इथं येऊ शकतो. मी तुम्हाला दाखवतो. आपण वरनं इथनं येतो असं तुळजापुरातनं, आणि इथं आपल्या उजव्या हाताला हा मठ आहे आणि हाच रस्ता पुढं खाली जातो, जिथनं आपल्याला उजव्या हाताला भारतीबुवा मठाकडे वळायचं आहे.
मित्रांनो, 12 ज्योतिर्लिंग मठ इथून जेव्हा आपण बाहेर पडतो हा तीव्र उतार लागतो आणि या तीव्र उतार उतरताच आपल्याला ताबडतोब उजव्या हाताला वळायचं आहे. आणि उजव्या हातानं आपण जेव्हा जायला लागतो तेव्हा ह्याच रस्त्यानं पलीकडं आपल्याला डाव्या बाजूला जायचं आहे, महामार्गाच्या पलीकडं जिथं आहे भारतीबुवांचा मठ.
भारतीबुवांचा मठ, ज्याला इथं तुळजाभवानीचं माहेरघर या नावानं देखील ओळखलं जातं. इथं तो प्रसिद्ध असा सारीपाट आहे, ज्याच्याबद्दल माहिती अशी आहे की या मठामध्ये रोज संध्याकाळी सारीपाटाचा डाव मांडला जातो, मंदिर बंद केलं जातं, पण दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मंदिर उघडण्यात येतं त्यावेळेस त्या सारीपाटावरती असलेला जो खेळ आहे तो विस्कळीत झालेला असतो, म्हणजे कोणीतरी तिथे येऊन तो सारीपाट खेळलेला असतो. या मंदिराची, या सारीपाटाची माहिती आणि इतर सर्व माहिती मी आपल्याला उद्याच्या भागात देणार आहे. तत्पूर्वी आपल्याला जर माझ्या आजच्या या प्रवासात 108 ज्योतिर्लिंग मंदिर आणि भक्तनिवास याची जर माहिती आवडली असेल तर माझ्या या चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया उद्याच्या भागात. Till then, stay happy, stay connected. Thank you.